उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मुलांना रोज काही ना काही नवीन नवीन नाश्त्याला खावं खावंसं वाटतं. जर आपण दोसा खावासं वाटत असेल आणि पीठ भिजवलं नसेल तर या प्रकारे मऊसूद आणि टेस्टी असा दोसा बनवू शकतो, तेही दहा ते पंधरा मिनिटांमध्ये. मी दोन वाट्या रवा घेतला आहे. त्यात एक चमचा दही आणि दोन वाट्या साधारण पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी कमी जास्त होऊ शकतं, त्यानुसार तुम्ही पाणी एकदम नका टाकू, हळूहळू टाकत टाकत टाकून घ्या. हे पहा, असं घट्टसर बॅटर तयार करायचं आहे. आता हे आपण साईडला ठेवूया. आणि मी पोहे घेतलेत, एक वाटी पोहे आहेत साधारण. याला स्वच्छ धुवून पाणी टाकून भिजत ठेवा, एक दहा मिनटं दोन्ही भिजत ठेवा. आता आपण चटणी तयार करून घेऊ. मी ओलं नारळ, थोडंसं डाळं, लाल मिरच्या, चवीनुसार मीठ आणि एक चमचा दही, यात मी आलंही टाकलंय. थोडंसं पाणी टाकून मिक्सरला ही चटणी तयार करून घेऊया. हे पहा, या प्रकारे आपली चटणी रेडी आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यावर तडका मारू शकता किंवा जर तेल वापरायचं नसेल तर बिना तडक्याची ही चटणी खूप छान लागते. आता आपले पोहे छान भिजलेत आणि रवाही छान फुलला आहे. हे पहा, पाणी पूर्ण आटलंय. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पोहे आणि रवा टाकून घेऊया आणि याच वाटीनं आपण परत एक वाटी पाणी टाकून घेऊया. आता हे मिक्सरला छान बॅटर तयार करून घेऊ. एका बाउलमध्ये काढून घेतलाय. आता हे तुमचं डोशाचं पीठ तयार झालेलं आहे. हे पहा, या प्रकारे. आता आपण एका छोट्या बाउलमध्ये थोडं थोडं करत पीठ काढून घेऊया. याच्यामध्ये अर्धा चमचा आपण सोडा वापरलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकले मी. कॅमेरा माझा बंद झालेला. आणि थोडंसं पाणी टाकून एकदम पूर्ण बॅटरमध्ये तुम्ही सोडा नका टाकू, जेवढं तुम्हाला वापरायचं आहे, जेवढे तुम्हाला डोसे बनवायचे तेवढ्याच बॅटरमध्ये सोडा टाकून घ्या. आणि या प्रकारे हे पहा, एवढं घट्ट पातळसर पीठ तयार करून घ्यायचं आहे. तवा गरम झाल्यानंतर गॅस बारीक करून घ्या आणि थोडं जाडसरच आपण डोसे तयार करून घेतलेत. हे पहा, या प्रकारे मस्त अशी जाळी पडते ह्याला.
एक दोन ते तीन मिनिटामध्ये आपला दोसा तयार होतो. अगदी मऊसूद होतो आणि खायलाही खूप टेस्टी लागतो. नक्की ट्राय करून बघा. दोन्ही साईडनी छान करपूस भाजला आहे आणि छान जाळीही झाली आहे. हे बघा या प्रकारे. आता आपण दुसरा एक दोसा तयार करून घेऊया. तव्यालाही तेल लावायची गरज नाही आहे आणि डोशालाही तुम्हाला तेल वापरायची गरज नाही आहे. जर तुम्ही डाएट करत असाल तर ही रेसिपी तुमच्यासाठी उत्तम आहे. Zero oil. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.